नमस्कार नमस्कार मित्रांनो.
हा.
आज का करते आज?
आजी काय आता हे हलवती या.
काय घातलंय शेगड्याची जायला?
शेंगा घातल्या त्या तुरीच्या.
होय. अगं ह्यांनी बसले ते जेवायला.
हा. हा.
हा, आणि मेन मुद्दा, आज हाय माझ्या दिराचा वाढदिवस.
हा.
मला जाऊ दे बाहेर, चाट दिसणं पटाक दिसणं. हो का, हो का, इथं भाऊजी बसल्या जाई. भाऊजी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद वहिनी साहेब.
हा, आज वहिनी म्हणलं साक्षात तुम्ही.
आता काय या रोज.
दररोज तर पूजा म्हणताय.
अगं काय म्हणतोय अगं तुला?
हिडीवात म्हणता की.
हिडीवात पूजी म्हणतोय बरं तुला अशी ताय म्हणतोय मी.
हा, ताय म्हणा नाही काय म्हणा, बाय म्हणा.
बहिणीसारखं तुला 11 वर्ष सांभाळलं.
बरं असू द्या बायानो, आजचा दिवस जरा चांगलं वागा, चांगलं राहावा आणि तुमचं आयुष्य असंच चांगलं जाऊ द्या, हसत खुशीत.
धन्यवाद, परत एकदा धन्यवाद.
भांडणं काय करू नका माझ्या संग. बर बर.
आणि लवकर जावा निघून तुमच्या तुमच्या कामाला.
कशाचं काम आहे आज? केक आणायला जायचं, पैसे द्या मला.
माझंच पैसे घ्यायचं आणि माझंच वाढदिवस करायचा बे.
अहो आता पैसा नाही माझ्याकड.
अगं तुम्ही काय केलंय का नाही माझ्यासाठी?
हाय की का परत पैसा?
मी जीन्सची पॅन्ट आणते तुम्हाला, थांबा.
आ
भाऊजी, मी केक आणणार आहे बाजरीन तुम्हाला.
होय होय होय, बघू बघू संध्याकाळपर्यंत काय काय येतोय तर.
हा, पैसे आहेत माझ्याकडे. मी आणणार आहे केक.
तुमच्या तोंडातच नुसतं दमाय दे, बघू द्या.
आज तुमची बायको आणायची जीन्स पॅन्ट.
होय,
गाडी जाऊ आपण दोघी.
आज दोघी जाऊ गाडीवर.
गाडी हो स्प्लेंडर नेताय का?
मग. होय होय.
बरोबर जावा.
हम्म.
<laughs>
काय हसताय आम्हाला? तुम्हाला काय कच्च वाटतं काय आम्ही?
नाही, आम्ही कुठं म्हणतोय तुम्ही कसं आहे.
हा, तुम्हाला आणून धावणार, तुम्ही केक कापणार ना पण.
आयला 100% कापणार तुम्ही आणल्यावर काप नाही.
हा, मग आणतो. होय होय. आजी, आणायचं का नाच जावायला केक?
हा. आणायचं आणायचं. मी पण आणणारी नाही.
<laughs>
हा.
आजी बी
तुम्हाला वाटतंय काय तुम्हीच करणार आहे? मी पण करते की.
होय, नाच
मग
आयला
जावायचे हाऊस.
मग कोण करायचं?
अग अग
बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
बरोबर आहे की नाही?
मला
आजी मग मला काय म्हणली माहितीये का?
हा.
माझ्या संग चल, मला कापडातलं काय कळत नाही, आपण कापड आणू म्हणली या.
होय.
अग मला आजी नाही पर ही आजी सख्खी आजी असल्यागत माझा लाड करतीये.
हा, लाड करते आव.
रोज जेवाय बसलं का शेंगदाणं फुटाणं सगळं आता ओके मध्ये देते आजी.
दूध आण म्हणलं तर रात्री दूध बघूला घेऊन आजी आली.
मग नको का वाढायला?
आजीच्या डोळ्यात पाणी आलं.
अगं आजी कुणाच्या बी नशिबाला भेटत नाही.
काय करायचं? आई नाही, काय करायचं?
आमच्या अशी आमच्या नशीब काय करायचं?
आई तर रे माया होती बाई.
आई लय
आई सारखी तात्या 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 करायचं.
काय करायचं?
आईचा लय जीव होता, पर काय करायचं आता, आई गेली सोडून मला.
त्याला बघूनच दिलं नाही देवानं.
त्यांना पोरांच्या परिस्थितीमुळे का त्यांच्या वाढदिवस करायला नाही, पण नातवांचं सगळे हौसनं करायचं.
सगळ्या नातवांचा केलं. अनुजाच तेवढा राहिला पहिला वाढदिवस. आता दुसरा वाढदिवस चांगला करायचा.
आत्या नसल्यामुळे राहिला, आत्या असते म्हणजे कशा राहिला.
अजून वरील 2 वर्ष राहायला पाहिजे नव्हते.
हा.
वरील 2 वर्ष राहायला पाहिजे होत्या ग कौतिक बघायला.
हम्म.
आलो.
चांगलं दिवस बघाय भेटलं नाही तो.
दिवायचं बघायचं दिवस आलं ना, आता देवाने नेलं, काय करायचं?
तर काय आपल्या हातात आहे का?
काय करायचं? मग केलं त्याला, आता मग दवाखाना केला, हे केला, पण उपयोग झाला नाही.
अटॅकच्या मोहरा कोणाचं चालत नाही.
काय करायचं?
मी मी म्हणणार पिकं पडतंय. डॉक्टर काय करू शकते ते?
काय करत नाही तर डॉक्टर बी. त्यांचे खुटल्यावर त्यांनी काय करणार? हाय तर प्रयत्न करायचा ती करते ती, नाहीतर न्या जावा म्हणते ती माघारी.
मग काय तर जाऊ द्या मग.
आणि एक एक दवाखान्यापतूर बी जात नाही.
तुम्ही जाया जाय म्हणाय दिगंजीरा कपडा आणायला.
जायचे. होय.
कुणा सगळं?
आता गाडीच घेऊन जायचं.
कोण गाडी चालवायचं?
हे काय जावायचं?
आता जावायलाच गाडी चालवायला लावायचा, त्यासनीच कपडा आणायला.
मग आता काय मला चालवा येते का? मी चालू नाही, तुम्ही चालवा चला.
<laughs>
तुम्हाला चालवा येते का?
कसे मला तर काहीच येत नाही.
येतंय का?
त्यातला ब्रेक बी माहित नाही, काहीच मला माहित नाही.
तिला येतंय का बघू.
तिला पेंढरी ते पण आपण तिघी जात नाही त्याच्यावर.
मग काय करायचं?
एक जण जात या.
मग आता तू काय घेते?
आम्ही केक घेते या.
केक वय त्याच्या मारीला अप्रोक बाय केक
हा. आवा केक तर पहिल्यांदा असतोय घालायला लावायचो, तोंडात घालायचा असतो.
असतोय.
हा.
बर बर बर, घ्या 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 घ्या.
तुम्ही कपडे घ्यायचे आता, बायको कपडे घ्यायचे, मग कपडे कपड्यांतर का करायचंय?
हा हा, मी घेते की. काय करायचं?
केक नका केक कापायला मग.
पाहिजे की.
हा हिला फुगा आणायच्या दया.
होय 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 होय.
आणू तुला काय आणायचंय?
फुग.
फुगा आणायच्या देवी. तुझ्या वाढदिवसाला लय आणू आपण आव. हा.
आजीला बघायला मिळालं नाही की ग बाई, मला बोलवून घेतलं आणि जीव त्या दिवशीच गेला परान. पाचवी दिवशी घरी येऊन पाचवाच दिवस होता त्या दिवशी.
तुम्हाला पाचवा दिवस झालता.
येणार तर काय नवा काय दी माझ्याकडं पुन्हा फोन सोनाला म्हणले काय येत नाही इकडं, यायला पाहिजे. आली की मग काय करायचं? जीव कसा गोळा झाला असेल मरताना.
हम्म.
वाईट आहे मरणाचे हानले वाईट आहे.
लय वाईट आहे. सगळ्याला जायचा एक दिवस.
सगळी जायचे ते पण असं चांगलं दिवस आले की देव ठेवत नाही.
चांगले दिवस आले की माणूस देव ठेवतच नाही माणसाला. वाईट दिवसात.
हालात दिवस काढले का नाही तेव्हा काही नाही झालं, तेव्हा अटक आलं तरी बी वाचले.
हम्म. हम्म.
आणि आता
दोन येऊन गेल तर ही तिसरा होता.
हा तिसऱ्यात शंकाच नसती.
ए माने,
हिच्या आजीचं तर काय तिसरा.
काय झालंय बा?
फटाकड्याचा हात घेऊन येते मला काय होतं वाढती.
मोना हात धु.
पाठीव माझी तुझी PhD बाहेर दोन्ही
बाहेर जाऊन हात धु.
ए इकडे ये बाहेर हात धुवायला काय करते ती?
ते फटाकडा वाजवलेलाचा हात आहे.
जेवायला लागली का?
नाही नाही, ह्यांना काढून वाढते.
अगं कारलं कारलं वाढायचंय त्यांना, थांब मी वाढते.
हा काय या जीवाडा.
आजी गेली कारलं वाढायला. अहो बास करा की, तास झालं जेवण करताय या.
ए खाऊ दे बाई, तुझा काय कार आहे माग? हा,
आता तास झालं की जेवते या.
तुम्ही 2 तास जेवता होई.
चांगलं बारीक चावून खावं लागतं.
हा,
उगाच गबा गबा खाऊन का आजारी पडायचं आहे.
मग काय तर आता खाल्लं की सांच्यालाच खायचं.
होय.
होता ना थोडा पियला.
मग खाऊ दे की बाय, पोटाला लागतंय तेवढं खावाच लागतंय या.
बराबर आहे, बराबर.
मग तुम्ही कसं खाता, तुमच्या पोटाला लागतंय तसं
बास झालं, लय झालं आजी.
हे असं तेवढं
खात नाही तर तिले.
खाते आता.
हॉटेल
वाव, बापू बी बसला जेवायला.
तेवढं खाल्लं की पोटच भरतंय.
त्याच्या अर्धीच गोळी राहिली आता.
भाकरी आणू का बाई?
हा आहे भाकरी. भाकरी नको आता.
भाजली नाही भाकर अजून.
चपाती येते की नको.
चपात्या त्यांनी
शिजली का आजी शेंगा?
बघती आता.
होय, बघा बरं.
तुम्ही हाक मारली काय करताय म्हणून म्हणून आली बाहेर.
म्या म्हणलं काय करताय काय नाही बघावा आजी.
दमा दमा अर्धा मा.
मी जाते तळ्याला कपडे धुवून येते जाऊन.
तळे नाही, ते ते घालत नाही आत.
त्यातलं बुडवू नका आजी. नाही का?
मला मस्त कळतंय, मी काय अडाणी आहे का?
हा, मला वाटलं करताय म्हणून म्हणलं.
मला कळत नाही.
आम्ही 15 झालं बोंबाल तुरी शेंगा आणा, तुरी शेंगा आणा.
आजीने शेवटी घातल्याची जाय आहे का नाही?
मग
मी दररोज बारा बारा आणतोय, पण तोडायला कोणी येत.
हा, आजीनं तोडल्या, लेकरांनी तोडल्या.
आम्ही
वय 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 वय.
बघ हे शिजले ते का? सरा माग माग, सरा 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 पुढं गे.
पोहळ.
शिजलंय शिजलंय आता.
शिजलंय शिजलंय.
आता उतरते बघा.
हा, पाणी काढायचं काय?
मग पाणी बाहेर येते.
बर बर.
आणि मग कुणाला काय कुणाला काय आवडेल ते खावा.
हो.
ज्वारीची भाकर केली, खावा.
नाही नाही नाही, आता पाड भरलं बस.
आता शेगडीचं बटन बंद करू का?
होय होय. तुम्ही काय द्यायचं भावाला वा गिफ्ट?
काय नाही, काय नाही. माझी मला खायला अन्न नाही.
आ, मग आजच्या दिवशी जरा चांगलं बोलत जावा, सुबह सुबह तरी तोंडात.
जीव द्या आधी पोट भरून पुन्हा बघू.
हा, काय तरी अहो भावासाठी अरे जावे. भाव तुमच्यासाठी करतोय, तुम्ही भावासाठी काय करताय?
भावाच्या हातात आहे म्हणा की सगळं.
पाठवले मी तुझे.
आ? भावाच्या ह्यांच्या काय हातात नाही बे.
नाही नाही, ते काय आपलं सांगितलेल्या कामाचं दिलेल्या बाकी
होय, मस्त यांच्या पैसे बी आहे तेवढंच.
आहे का?
मग दाखवत नाही तर कुणाला दाखवत नाही तर.
मग मग आहे ते राहू द्या शेवटाला. दाखवत नाही ते. ए पोरं
हा. माझ्यापाशी काय नाही, माझ्यापाशी काय नाही, पण असतं बी यांच्यापाशी.
चला बाहेर चला आता. बाहेर चला बघू बाहेर.
तर चला मित्रांनो, आता नेमकं कसं होतंय आणि कसं नाही, कोण कापड आणतंय कोण केक आणतंय काय माहिती.